नमस्कार. प्रिया ही खूप घाबरलेली असते. प्रिया लगेच महिपतला फोन करते आणि सांगते की अर्जुनला कोणता तरी मोठा पुरावा सापडला आहे, कारण तो मधुभाऊंना घेऊन परत आश्रमामध्ये गेला होता आणि त्याला काहीतरी ठोस पुरावा लागला आहे, म्हणूनच त्याने मला परत चौकशीसाठी त्याच्या ऑफिसमध्ये बोलावलं आहे. पण मी गेली नाही, किल्लेदारला सांगितलं आणि किल्लेदारने विषय संपवून टाकला. पण तो पुरावा तो नक्कीच कोर्टात सादर करणार, असा काहीतरी भक्कम पुरावा आहे, त्यामुळे साक्षीसुद्धा अडकू शकते. तेव्हा महिपत म्हणतो, मग तू काय करत होतीस तेव्हा? तेव्हा तू शेंगदाणे फुटाणे खात होतीस का? तेव्हा तू कसं त्याला पाठवून दिलंस त्या म्हाताऱ्याला आणि त्या अर्जुन सुभेदाराला परत आश्रमात? तू काय करत होतीस? तेव्हा प्रिया म्हणते, अहो मी काही नाही करू शकले. महिपत म्हणतो, तू काहीच करू शकत नाही, तुझा ना आता गेमच केला पाहिजे, काही कामाची नाही राहिलीस तू. तेव्हा प्रिया म्हणते, आपण एक काम केलं तर अर्जुन तो पुरावा घेऊन कोर्टात जाऊच शकत नाही असं केलं तर? महिपत म्हणतो, म्हणजे काय करायचं? तेव्हा प्रिया म्हणते, ते पण मीच सांगू का आता? अहो कोर्टाच्या बाहेरच अर्जुनचा ॲक्सिडेंट घडवायचा आणि तो पुरावा आपण गायब करायचा. तेव्हा लगेच महिपत म्हणतो, वा वा, हे कामाचं बोललीस, कधी कधी कामाचं बोलतेस पण कधी कधी तू बिनकामी होतेस. असं वाटतं तुला ना गोळी मारून ठार मारावं, तुला टीममधून काढून टाकावं. तेव्हा प्रिया म्हणते, आता सांगितलंय ना चांगलं सल्ला, तो ऐका आणि तसं करा आता. तेव्हा महिपत म्हणतो, ठीक आहे, आता तू प्लॅन दिला आहेस ना, पुढे काय करायचं ते मी बघतो. आणि आता अर्जुन हा कोर्टात यायला निघालेला असतो आणि महिपतनी त्याच्या माणसांना सांगितलेलं असतं की त्याला गाडीने उडवायचं आणि त्याच्याकडे जी फाईल आहे, तो पुरावा आहे, तो सगळं घेऊन यायचं. महिपतच्या सांगण्याप्रमाणे महिपतची लोकं अर्जुनचा ॲक्सिडेंट करतात आणि त्याच्याकडचे सगळे पुरावे ती फाईल घेऊन महिपतकडे जातात. आता अर्जुनचे सगळे पुरावे गहाळ झालेले असतात. आता अर्जुनचा ॲक्सिडेंट झालेला असतो आणि तो रस्त्यावर रक्तबंबाळ होऊन पडलेला असतो. तेवढ्यात आता तिथे त्याला चैतन्याचा फोन येतो. आता तिथे बाजू असलेले लोक तो फोन उचलतात आणि सांगतात, या साहेबांचा ना इथे ॲक्सिडेंट झाला आहे. ते ऐकून चैतन्याला धक्का बसतो. चैतन्य धावत तिथे येतो आणि बघतो तर काय, अर्जुन रक्तबंबाळ होऊन रस्त्यावर पडलेला असतो. चैतन्य लगेच त्याला उचलतो आणि हॉस्पिटलला घेऊन जातो आणि सायलीला फोन करून सांगतो, सायली वहिनी, अर्जुनचा ॲक्सिडेंट झाला आहे. ते ऐकून सायलीच्या पायाखालची जमीन सरकते. सायली तर जोरातच ओरडते. आता कल्पना, प्रताप सर्वजण घाबरतात आणि म्हणतात, काय झालं गं, काय झालं सायली, तू का ओरडलीस? तेव्हा सायली खालीच कोसळते आणि म्हणते, अहो यांचा ॲक्सिडेंट झाला. ते ऐकून आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. कल्पना, प्रतापसुद्धा कोसळतात. कसाही झाला तरी तो आपला मुलगा आहे, त्याचं वाईट व्हावं असं कधीच आम्हाला वाटणार नाही. कोणत्या हॉस्पिटलला आहे? City hospital. आता सर्वच जण धावत अर्जुनकडे येतात सिटी हॉस्पिटलला आणि आता सायली बघते तर काय, अर्जुनचं ऑपरेशन चालू असतं. आता सायली खूप रडत असते, ती पूर्ण कोसळून गेलेली असते. आता प्रताप आणि कल्पना तिला धीर देत असतात. आता प्रियासुद्धा आलेली असते आणि हॉस्पिटलमधून प्रिया महिपतला फोन करते आणि म्हणते, बरोबर काम केलं का, मी सांगितलं आणि लगेच काम केलं. महिपत म्हणतो, तुझ्यासारखं नाही, एका कामाला दहा दहा दिवस लावत आम्ही आम्ही लगेचच्या लगेच सगळी कामं करून टाकतो. तेव्हा महिपत म्हणतो, काय तिकडे परिस्थिती काय आहे? प्रिया म्हणते, सगळी रडारड चालू आहे, आता मला सुद्धा खोटं रडावं लागणार आहे. तेव्हा महिपत म्हणतो, हां मग आता तेवढं कर ना, तेवढं करायला काय तुला प्रॉब्लेम आहे काय? तेव्हा आता प्रिया म्हणते, करते ना मी, तुम्हाला कुठे काय बोलते. आणि आता इकडे सायली पूर्ण कोसळलेली असते. आता जेव्हा सायलीला आणि अर्जुनला समजेल हे सगळं प्रिया आणि महिपतने मिळून केलं आहे, तेव्हा सायली आणि अर्जुन महिपत आणि प्रियाची चांगलीच वाट लावतील. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.